हॅलो नाव बिंग रामकृष्ण हरी शिवाजी महाराज देशमुख बोलतोय रामकृष्ण हरी महाराज बोला काय नाही आपल्या मुख्यमंत्र्यांनी मागे जी आर काढला होता की वारकऱ्याच्या गाडीला एकही टोल ला नाका लागणार नाही आता वारी आली ना बरं तर तो टोल नाक्यावर पाच पाचशे रुपये वारकऱ्याच्या वार प्रत्येक वार शंभर गाड्या थांबल्या वारकऱ्याच्या पाच पाचशे रुपये आणि चार टोल नाके तर चार दोन अडीच हजार रुपये मी एकाच मिनिटामध्ये बातमी टाकून देतो की वारकऱ्यांनी टोल नाका देऊ नये ही घोषणा सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी केली होती त्याची दक्षता आपण घ्यावी आमच्या गाड्या साहेब कोण आहे ते त्यांना फोन कोण येते टोल नाक्यावर ना द्यालो हॅलो हा बोला सर अरे वरच्या तुमच्या वरिष्ठाला सांगून द्या मुख्यमंत्र्याची घोषणा आहे की वारकऱ्याच्या जेवढ्या गाड्या येतात तेवढ्या गाड्याचं टोल घ्यायचं नाही दादा आम्ही त्यांना बोललो पण ते मॅनेजमेंट आम्हाला बोलते की तुम्हाला सांगितलं तेवढंच काम करा तुम्ही कशाला आम्ही सांगितले पैसे आम्ही पैसेच घ्यायचं काम करायचं कोण तो म्हणते आमचं टोलचं मॅनेजर मॅनेजमेंट जे आहे ना त्याला तिला कोण येते मॅनेजर तर सर मी वर्गाऊन या नंबर कॉल करू तुम्ही मॅनेजर साहेब मॅनेजरला सांगा आणि त्यांना सांगा आमदार बांगर फोन करा म्हणालो धन्यवाद तुमच्यामुळं सर्व वारकऱ्यांच्या गाड्या त्या टोल बोलता सगळ्या गाड्या पाठवल्या साहेब धन्यवाद अभिमान आहे आमच्या हिंगोली जिल्ह्याचा मुख्यमंत्र्यांनीच घोषित केलेलं आहे की वारकऱ्यांना टोल लागणार नाही पण ते त्यांना समजत नव्हतं त्याच्यामुळे त्यांना जरा जोरात बोललो मी ओके धन्यवाद बरं का साहेब नेतृत्व पाहिजे बरं का आमच्या हिंगोली जिल्ह्याला धन्यवाद महाराज धन्यवाद ओके